नमस्कार, मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बंगालची प्रसिद्ध मिठाई रसगुल्ला. मऊ, रसदार, तोंडात विरघळणारे रसगुल्ले घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते या व्हिडिओत आपण पाहूया. चला तर मग बिलकुलही बोलण्यात वेळ न घालवता सुरू करूयात आपली आजची रेसिपी. तर इथे मी एक लिटरभर म्हशीचं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला दूध आधी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये टाकण्यासाठी आपण लिंबाचं पाणी करून घेऊयात. तर त्यासाठी एक मोठा लिंबू मी इथे पिळून घेतलेला आहे. आता त्यामध्येच मी चार ते पाच चमचे पाणीही घालून घेणार आहे. आता हे चांगले एकजीव करून घेऊन आपलं एक मिश्रण तयार झालेलं आहे. आणि आता आपल्या दुधाला चांगली उकळी फुटलेली आहे. मग एकदा चमच्याने हलवून घ्यायचं आणि थोडं थोडं करत जे आपण लिंबाचं मिश्रण बनवलेलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे व्हिनेगर असेल तर व्हिनेगरसुद्धा लिंबाऐवजी तुम्ही दोन ते तीन चमचे घालू शकता. आता हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि लिंबाचं पाणी त्यात घालत राहायचं आहे. आता यावेळेस आपला गॅस अगदी मंद आचेवरती किंवा सरळ बंद केला तरीही चालेल. जसजसं आपण लिंबाचं पाणी यामध्ये घालत जाऊ तसतसं पाणी सेपरेट व्हायला लागतं आणि त्याचा जो छेना असतो तो सेपरेट व्हायला लागतो. आता हे पहा, जवळपास पंधरा ते वीस सेकंदांमध्येच आपला छेना छानपैकी तयार झालेला आहे. आता एका पातेल्यावर आपण सुती कापड घालून घेऊयात आणि त्यावर हे जे पाणी आहे ते घालून घेणार आहोत. आता आपला सगळा छेना या कापडामध्ये जमा होईल आणि त्याचं जे पाणी आहे ते पातेल्यात. हे पाणीसुद्धा फेकून न देता तुम्ही पीठ मळायला वापरू शकता. अतिशय पौष्टिक असं हे पाणी असतं, त्यामुळे अजिबात हे पाणी फेकून न देता याचा तुम्ही खूप पद्धतीने उपयोग करू शकता. आता हे पहा, हे जे पाणी वेगळं झालेलं आहे आपण ते बाजूला ठेवून देऊयात आणि परत दुसऱ्या एका पातेल्यामध्ये हा रुमाल ठेवून चांगल्या पाण्याने आपल्याला हे पनीर जे आहे ते व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये लिंबाचा जो अर्क म्हणजे जो आंबटपणा असतो तो निघून जातो. हे जे पनीर आहे ते एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे जे पनीर आहे ते एखाद्या जड डब्याखाली एक अर्धा तास ठेवून द्यायचं, म्हणजे यामध्ये असलेलं एक्स्ट्राचं पाणी सगळं निघून जातं आणि आपल्याला हवा तसा छेना तयार होतो. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम घट्टसर असा आपला हा छेना तयार झालेला आहे. अजूनसुद्धा हा बऱ्यापैकी गरम आहे, त्यामुळे एका प्लेटमध्ये आपण तो मोकळा करून ठेवूयात, म्हणजे हवेने सुद्धा त्याचं जे एक्सेस पाणी आहे ते निघून जाईल. आता आपला छेना थंड होतोय तोपर्यंत आपण याच्यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दीड वाटी साखर आणि एक ग्लास पाणी घेतलेला आहे.
आता याचा आपण मस्त असा पाक करून घेऊयात. यासाठी आपल्याला अजिबातही एक तारी किंवा दोन तारी पाक करण्याची अजिबातही गरज नाही. तर एकदा का साखर विरघळली आणि या पाकाला चांगली उकळी आली की बास, गॅस बंद करून टाकायचा. हे पहा, अगदी दीड ते दोन मिनिटांमध्ये आपला पाक तयार झालेला आहे. आता हा पाक आपण थंड करायला ठेवूयात आणि जो छेना होता तो आता आपण मळून घेणार आहोत. आता सगळ्यात जास्त मेहनतीचं काम आहे ते हेच छेना मळून घ्यायचं. आपल्याला हाताच्या साहाय्याने एकदम व्यवस्थित हा छेना एकदम पिठासारखा मऊसूत असा मळून घ्यायचा आहे. आत्ता तो जरी दाणेदार वाटत असला तेव्हा आपण जेव्हा तो व्यवस्थित मळून घेतो तेव्हा पिठासारखा एकदम मऊसूत असा होऊन जातो. जवळपास एक पाच ते सात मिनिटं चांगलं मळून घेतल्यानंतर आपला छेना अशा प्रकारे दिसायला लागेल. आता आपला हा छेना व्यवस्थित असा मळून झालेला आहे, एकदम मऊसूत. आता याचे आपण लहान लहान पेढ्या इतके गोळे करून घेणार आहोत. एक लिटर दुधाचे जवळपास तीस ते बत्तीस आपले गोळे तयार होतात. पण हे गोळे करताना आपल्याला छोटे छोटेच करायचे आहेत, कारण जसजसे आपण ते पाण्यामध्ये उकळतो तर ते फुलून डबल होतात, त्यामुळे आपल्याला छोटेच असे गोळे करायचे आहेत. आपलं हे जे पनीर आहे ते खूप छान मळलं गेल्यामुळे त्याचे गोळे करायला आपल्याला खूपच सोपं जात आहे. याचे अजिबातही तुकडे पडत नाहीयेत किंवा त्याला क्रॅक्सही जात नाहीयेत. हे पहा, आपले सगळे गोळे तयार करून रेडी झालेले आहेत. आता मगाशी जो आपण थंड करायला पाक ठेवला होता तो एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये दोन ग्लास आपण पाणी घेणार आहोत. पाण्याला चांगली उकळी यायला लागली की मग यामध्ये आपल्याला परत एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. याचा सुद्धा मगासारखाच आपल्याला साखर विरघळेपर्यंत पाक करून घ्यायचा आहे. साखर विरघळली आणि आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी फुटली की मग यामध्ये आपण जे गोळे करून ठेवले होते ते गोळे एक एक करून आपण घालून घेऊयात. एक गोष्ट लक्षात ठेवायची की गोळे सोडताना आपल्याला एक एक करून आणि थोडेसे दूर दूरच घालायचे आहेत, जेणेकरून ते एकमेकांना चिकटत नाहीत किंवा तुटतही नाही. आता आपले या पाकामध्ये घालून सगळे गोळे झालेले आहेत. आता एकदा चमच्याने आपण हे चांगलं व्यवस्थित हलवून घेणार आहोत. फक्त आपल्याला जेव्हा चमच्याने हलवत असतो तेव्हा त्या गोळ्यांना अजिबातही धक्का लावायचा नाही, तर पाण्याने एकदम हलक्या हाताने आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आणि आता यावर झाकण ठेवून एक दहा ते बारा मिनटं आपल्याला याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आणि आता हे पहा, एक दहा मिनिटांनंतर आपले हे गोळे फुलून असे डबल झालेले आहेत. दिसतानाच काय सुंदर आणि बाजारसारखे आपले हे रसगुल्ले आत्ताच दिसत आहेत. हे पहा. आता चाळणीच्या साहाय्याने आपण हे सगळे गोळे काढून घेऊयात आणि मगाशी आपण जो पाक केला होता त्या पाकामध्ये सरळ घालून घेऊयात. आणि आता काय झालं, फक्त या पाकामध्ये हे दोन ते तीन तास असेच मुरत ठेवायचे आहेत आणि मग आपले मस्त मऊसूत असे रसगुल्ले खाण्यासाठी तयार झालेले आहेत. आता यावर तुम्ही हवं असल्यास रोज इसेन्स किंवा मग गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवलं तरीही चालेल.
काय मग पाहिलं तुम्ही किती सोपी आणि खूप कमी सामानात बनणारी ही रेसिपी आहे. आपल्याला मेहनत करायची आहे ती फक्त पीठ मळायला, बाकी सगळ्या स्टेप्स अगदी सोप्या आहेत. चला तर मग आता वाट कसली बघताय, गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून आपण हा पदार्थ नक्कीच करू शकतो. मी आता हा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवते, तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान आणि झटपट होणाऱ्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा.